और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नेपाळमध्ये हिंसाचारामुळे परिस्थिती अतिशय गंभीर बनली असून या ठिकाणी भारतातील पर्यटक मोठ्या संख्येनं अडकून पडलेत. त्यात मुरबाडमधील एकशे बारा पर्यटकांचा समावेश आहे. मुरबाडमधून दोन ग्रुप नेपाळमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत. नेपाळमधली परिस्थिती गंभीर बनल्यानं भारताच्या सीमारेषा बंद करण्यात आल्या. त्यामुळे हे पर्यटक तिथेच अडकून पडलेले आहेत. आपल्या सुटकेसाठी भारत सरकारने प्रयत्न करावेत आणि लवकरात लवकर आपल्याला भारतात आणण्याची व्यवस्था करावी अशी मागणी या पर्यटकांनी केली आहे.
मुरबाड से हम लोग अ, नेपाल ट्रिप के लिए सिक्सटी फोर लोग आए हैं. उसमें महिलाएं चालीस हैं, पच्चीस जेंट्स हैं और हम लोग इधर पोखरा में तीन दिन से हैं. अ, कल इधर कर्फ्यू था, इसलिए हम पोखरा से बाहर नहीं जा सके. मिलिट्री के लोगों ने बोला है कि आप बाहर मत निकलो, लेकिन हमारी भारत में जाने की व्यवस्था सरकार ने करनी चाहिए, ऐसा हमें लगता है कि आप लोग हमें सहकार्य करें, क्योंकि चालीस महिलाओं का प्रश्न है. इधर महिला नहीं रहती तो हम लोग कुछ नहीं बोलते, लेकिन महिलाओं को सुरक्षित आप हमारे कंट्री में वापस कर दो, बस इतना ही आप सरकार से विनती है.
तर या पर्यटकांची लवकरात लवकर सुटका केली जाईल अशी माहिती मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
नेपाळच्या दर्शनासाठी मुरबाड तालुक्यातली दोन ट्रिप गेलेले आहेत. त्यापैकी एका ट्रिपमध्ये सत्तेचाळीस लोक आहेत, ते काठमांडूला अडकलेले आहेत. काठमांडू हा डेंजर झोनमध्ये आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात तिथशी दंगलींचा हे झालेलं आहे. वातावरण एकदम गंभीर आहे तिथे. पण आमची लोक हॉटेलमध्ये सुरक्षित आहेत. त्यांच्याबरोबर सतत माझं व्हॉट्सअपवरून बोलणं चालू आहे. त्याच्यानंतर पासष्ट लोक आहेत ती पोखराला आहेत. पोखरामध्ये जास्त काही गोंधळ नाहीये, पण जाळपोळ चालूच आहे. त्यामुळे पोखरामधल्या लोकांना सुद्धा हॉटेलच्या बाहेर निघायला मनाई केलेली आहे. मिलिटरीवाले सुद्धा बाहेर कोणालाही फिरू देत नाही. त्यामुळं एकदम डेंजर परिस्थिती नेपाळची आहे. पण त्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर संपर्क साधून आपण त्यांची व्यवस्था करण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आहे. आपल्या जिल्हाधिकारी पांचाळ साहेब यांनी सुद्धा सतत संपर्कात आहेत आणि त्या लोकांना सुरक्षित कसं काढता येईल, पोखरामधल्या लोकांना बाउंड्रीपर्यंत घेऊन जाण्यासाठी मिलिटरीची गाडी द्यावी अशा प्रकारचा प्रयत्न तो मला वाटतंय आज रात्रीत कदाचित मार्गी लागेल. तो लागला तर बाउंड्रीच्या बाहेर त्यांना सोडलं जाईल आणि त्यांना आणण्याचा पहिला टप्पा राहील. पण काठमांडूच्या विमानातूनच आणण्याचा प्रयत्न करतोय आपण. एकदा अजूनही उद्याचा दिवस शांततेत झाला किंवा उद्याचा कदाचित एखादं विमान मिळालं तर उद्याच्या उद्या त्यांना सुखरूप आणण्याचा प्रयत्न आहे. पण नेपाळची परिस्थिती गंभीर आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, मुरबाड.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.